हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील आठवडी बाजारातील महादेव मंदिर ते दीपक चौकपर्यंतच्या उखडलेल्या रस्त्याचं काम अर्धवट अवस्थेत आहे. या ठिकाणी कचरा, चिखल, मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहक व्यापाऱ्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. कुंभोज ग्रामपंचायतीनं अनेक वेळा लाखो रुपये खर्च करून बाजारात रस्त्याचं नूतनीकरण केलं होतं, परंतु या रस्त्यावर पुन्हा अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडलेत. अनेक ठिकाणी अर्धवट कामं झाली आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. तसेच बाजारात जागोजागी राडा पडलेला आहे. अनेक ठिकाणी ड्रेनेज खचलेले आहेत, त्यामुळे अपघाताची देखील शक्यता आहे. मागील चार महिन्यांपासून या खराब रस्त्यांची परिस्थिती जैसे थे आहे. तसेच इतक्या छोट्या कामाला चार महिन्यांपेक्षा जास्त कालावधी निघून गेला तरी ग्रामपंचायत कोणतीही कारवाई होत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. इथे आल्यानंतर मार्केटमध्ये आलो की चिखलात चिखल यार्डात आलोय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नसल्याचं एका ज्येष्ठ व्यापाऱ्यानं सांगितलं. बाजारातील सर्व व्यापाऱ्यांना परिपत्रक काढून ओल्या सुक्या कचऱ्यासाठी बकेट ठेवणं अनिवार्य करणं गरजेचं आहे. परंतु व्यापारी ग्रामपंचायत आदेशाला केराची टोपली दाखवतात. बाजारात कचरा टाकण्यासाठी कचरा कुंड्यांची कोणतीही व्यवस्था नसल्यानं व्यापारी मिळेल तिथे कचरा टाकतायत. त्यामुळे सगळीकडे अस्वच्छता पसरते. तसेच कचऱ्यात जनावरं, डुकरं फिरताना दिसत आहेत. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहक व्यापाऱ्यांना याचा नाहक त्रास सोसावा लागतोय. तसेच बाजारपेठेत राहणाऱ्या अनेक नागरिकांना आठवड्यातील बुधवार व रविवारच्या बाजारानंतर दुर्गंधीच्या साम्राज्याला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे सदर बाजारपेठेत रोगराई पसरत असून व्यापारी वर्गाबरोबर नागरिकांनीही सदर ठिकाणची स्वच्छता ठेवणं गरजेचं असल्याचं मत बोललं जात आहे. परिणामी कुंभोज बाजारपेठेत पडलेले खड्डे ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींनी योग्यवेळी लक्ष घालून मुजवणं गरजेचं असताना याकडे ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष का आहे असा संतप्त सवाल व्यापारी वर्गातून होत असून ग्रामपंचायत आठवड्याला बाजारचा महसूल गोळा करते, त्या महसुलातून तरी रस्ता करण्यात यावा अशी मागणीही नागरिकांच्यामधून जोर धरते आहे. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S News.